एक छोटीशी गोष्ट. एकदा शाळेमध्ये नेहमी मुलांच्या परीक्षा असतात, स्पर्धा असतात. ह्यावेळेस ही शाळा पालकांबरोबर मुलांच्या स्पर्धा घ्यायचं ठरवते. अट अशी असते की एकाच वर्गामध्ये मुलांना आणि पालकांना, पॅरेंट्सला बसवलं जाणार असतं. पॅरेंट्सला सांगितलं जातं की तुम्ही छान चित्र काढायची आहेत, हे सगळे तुम्हाला सुंदर सुंदर.
गुच्छ, रंगीबेरंगी फुलांची रोपं तयार करून, निर्माण करून आपल्याला उद्याच्या भवितव्यासाठी, सुखासाठी आनंददायी या निसर्गाला, निसर्गातल्या रंगांना आज आपण जपून ठेवूया. आपण जर हा निसर्ग जपला, निसर्गाचे रंग जपले, तर पुढच्या पिढीला हा निसर्ग मिळणार आहे, असं कवयित्री आपल्याला म्हणतात. पुढे त्या म्हणतात, पहा किती छान आहे बघा. धान्य देईना संगणकहा, धान्य देईना संगणकहा काळी आई जगवू, मातीमध्ये जे हात राबती तयास देऊ पुष्टी, मातीमध्ये जे हात राबती तयास देऊ पुष्टी, रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी, रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. पहा किती छान सांगितले. संगणक म्हणजे कम्प्युटर आणि काळी आई म्हणजे ब्लॅक सॉईल, आपली माती. तयास, तयास म्हणजे त्यांना, आणि पुष्टी म्हणजे काय तर पाठबळ, सपोर्ट, स्ट्रॉंग सपोर्ट, एन्करेजमेंट. आता ते म्हणतायत की या ग्लोबलायझेशनच्या काळात संगणक अनेक कामं जलद गतीने आणि सहज करतो. मग धान्य देईना संगणक हा काळी आई जगवू, की तो आपल्याला खूप काही नॉलेज देईल, ज्ञान देईल, आपल्या समोरचे प्रॉब्लेम, अडचणी अगदी एका मिनिटात सोडवेल. पण आपल्याला भूक लागली तर काळी आईच महत्वाची आहे, कारण काळी आईच आपलं पोट भरणार आहे. कारण या काळ्या आईच्या अंगावरच तर आपली शेती फुलते, पिकते, अन्नधान्य पिकतं आणि म्हणूनच या काळ्या आईला जगवलं पाहिजे. तुम्ही लहानपणी राजा मिडासची गोष्ट ऐकली असेल, हात लावेन तिथे सोनं.
या राजा मिडासला असं वाटलं की आपण खूप श्रीमंत व्हावं, म्हणून त्यांनी देवाकडे वर मागितला होता की मी जिथे हात लावेल तिथे ते सोनं झालं पाहिजे. देवाने त्याचा वर मान्यही केला. त्याने जिथे हात लावला तिथे सोनं. खायला गेला, अन्नाला हात लावला, अन्न सोनं. बघा, इतका त्याला त्या गोष्टीचा पश्चाताप झाला की त्याला त्याचा वर पाठी घ्यावा लागला की नाही, मला सोनं संपत्ती नको, तर मला माझं सर्वसामान्य आयुष्य पाहिजे. म्हणजे आपल्याकडे कितीही पैसा असू दे, कितीही धनदौलत असू दे, पण पोट भरण्यासाठी अन्नच हवं असतं. आणि हे संगणक किंवा आजची टेक्नॉलॉजी आपल्याला देणार नाही, तर ती काळी आईच देणार. मग या काळ्या आईच्या अन्नधान्यासाठी राबणारा कोण आहे? तर शेतकरी. मग या शेतकऱ्याला आपण तयास देऊ पुष्टी. पुष्टी म्हणजे काय? बळ देऊ, सपोर्ट देऊ. तर या शेतकऱ्याला आपण जगवलं पाहिजे, कारण तो आपला अन्नदाता आहे. अशा या हातांना आपण पुष्टी दिली पाहिजे, सामर्थ्य दिलं पाहिजे, पाठबळ दिलं पाहिजे. काय करू शकतो बरं आपण या शेतकऱ्यासाठी? योग्य भाव त्याला त्याच्या मालाला मिळवून देणं, सरकारने त्याला नुकसान भरपाई दिली पाहिजे, त्याचं कर्ज.
रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. बघा, आपल्याला पर्यावरणाची जोपासना करायची, त्याला वाढवण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर आपण जाता येता म्हणजे तुम्ही जी फळं खाता नेहमी त्या फळांच्या बिया आपण कचऱ्याच्या डब्यात टाकतो ना, की खास जाऊन तुम्हाला वृक्षारोपण करायला नाही सांगत आहे, पण आपण जी फळांच्या बिया खातो त्या जाता येत्या, अगदी डोंगरावरही नाही जायला सांगत आहे, तर जाता येता रस्त्याच्या बाजूला जर आपण प्रवासामध्ये ह्या बिया फेकल्या तर त्याची झाडं रुजतील. आणि कोणती झाडं बरं, तर देशी झाडं, कारण देशी झाडं ही औषधी असतात. विदेशी झाडांचा मोह करतो आपण, सुंदर दिसतात, सुंदर फुलांची असतात, रंगीबेरंगी असतात, पण तुम्हाला माहिती आहे का की ती विषारीही असतात. की पक्षी प्राणी पक्षी तुम्हाला कधी या विदेशी झाडांवरती घरटं बांधताना दिसत नाहीत बरं. म्हणजे पक्ष्यांना समजतं की आपलं घरटं आपण कुठे बांधावं, पण बुद्धिमान माणसाला मात्र हे समजत नाही. कारण देशी झाडांवरती तुम्हाला पक्ष्यांची घरटी दिसतील, पण विदेशी झाडांवरती तुम्हाला कधीही पक्ष्यांचं घरटं दिसणार नाही. म्हणजे हा निसर्ग आपल्याला किती प्रत्येक पायरीला शिकवत असतो हे फक्त आपल्याला उघड्या डोळ्यांनी पाहिलं पाहिजे. मग ते काय म्हणतायत की अशी जर का आपण बिया फेकल्या तर त्याची झाडं रुजतील, हे जंगल भरेल, हा निसर्ग बहरेल आणि गच्च माजतील राने होईल आभाळातून वृष्टी. की जेव्हा पाऊस कधी पडतो, जेव्हा भरपूर झाडं असतात, झाडं ढगांना थांबवण्याचं काम करतात आणि हे पावसाळी ढग मग आपल्याला पाऊस देतात. पाऊस नाही पडला म्हणून आपण रडत बसण्यापेक्षा हा पाऊस पडण्यासाठी आपण ही सृष्टी, हा निसर्ग याला बहर आणला पाहिजे, झाडे रुजवली पाहिजेत. असं सांगताना कवयित्री आपल्याला म्हणतात की जर का झाडाझुडपांची निर्मिती झाली तर आपल्या उज्ज्वल उद्यासाठी, समृद्ध पर्यावरणासाठी आपल्याला हे रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवता येतील, जपून ठेवले पाहिजेत, कारण पुढच्या पिढीसाठी निसर्ग हा हळूहळू नाहीसा होत चाललेला आहे. पुढे त्या म्हणतात पहा, डोंगरातून यंत्राच्या संगती, आभाळाच्या छत्राखाली एक अनोखी तुष्टी, आभाळाच्या छत्राखाली एक अनोखी तुष्टी. रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी, रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. बघा, मिळेल पैसा मिळेल दौलत यंत्राच्या संगती. या यंत्रयुगात, या टेक्नॉलॉजीच्या जगात, या ग्लोबलायझेशनमध्ये आपल्याला या यंत्राच्या मदतीने आपण कष्ट केले, मेहनत केली तर पैसा, धनदौलत सगळं काही मिळेल. पण मनाचं काय? मनाचं काय की या यंत्राच्या संगतीमध्ये आपल्याला मनाचं समाधान नाही मिळणार. एक मटेरियल, भौतिक सुख सगळी मिळतील, पण मानसिक आनंद मात्र आपल्याला निसर्गच देत असतो. कारण आभाळाच्या छत्राखाली एक अनोखी तुष्टी. तुष्टी म्हणजे तृप्ती, समाधान, सॅटिस्फॅक्शन. की या निळ्या शार आभाळाच्या छायेखाली, या झाडाझुडपांच्या हिरव्या रानामध्ये आपल्याला मनाचं समाधान मिळतं. आभाळाचं छत्र म्हणजे काय बरं? तर आभाळ आपल्याला काय देतं? जीवन फुलवणारा पाऊस देतो, आपल्याला जगवणारा सूर्याचा प्रकाश देतो. मग या आभाळाच्या आशीर्वादाने, या आभाळाच्या छताखाली आपल्याला उद्याच्या आनंदासाठी का होईना या झाडाझुडपांची आपल्याला रुजवण केली पाहिजे, ही सृष्टी निर्माण केली पाहिजे. कारण हे सिमेंटचे टॉवर तुम्हाला आनंद देणार नाहीत, तर उंच उंच हिरवागार निसर्ग, ही झाडे तुम्हाला आनंद देतील. आणि म्हणूनच उद्याचे रंग, उद्याचा निसर्ग आपल्याला पुढच्या पिढीसाठी जपून ठेवला पाहिजे.
पहा कवयित्री काय म्हणते, हिरवी हिरवी मने भोवती, हिरवी हिरवी मने भोवती, किती छटा हिरव्याच्या, गर्भरेशमी सळसळणाऱ्या जगास सांगू गोष्टी. गर्भरेशमी सळसळणाऱ्या जगास सांगू गोष्टी. रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवू सृष्टी. बघा, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये हिरवा रंग पसरलेला असतो. प्रत्येक झाडाचा हिरवा रंग वेगळा, गवताच्या पानांचा हिरवा रंग वेगळा, वडाच्या पानाच्या, पिंपळाच्या पानांचा हिरवा रंग वेगळा. हिरवा रंगाच्या छटा, छटा म्हणजे शेड्स, की वेगवेगळ्या आहेत, विविध आहेत. तर अशी ही हिरव्या रंगाची झाडं काय करत असतात? हिरवी हिरवी मने भोवती किती छटा हिरव्याच्या, गर्भरेशमी सळसळणाऱ्या जगास सांगू गोष्टी. गर्भरेशमी, गर्भ म्हणजे काय? अगदी रूटमध्ये, मुळामध्ये, की मुळामध्येच या पानांचा स्पर्श कसा असतो, तो रेशमासारखा, रेशीम म्हणजे सिल्क, मुलायम, मऊ असतो. तर असा या निसर्गाला स्पर्श केला की खूप मऊशार या निसर्गाला स्पर्श करताच मनही प्रसन्न होतं, तो स्पर्शही आनंददायी वाटतो. मग या सळसळणाऱ्या निसर्गाच्या सहवासामधले क्षण आपण एकमेकांना सांगत फिरू की मी किती छान मस्त गावी मजा केली, किती छान त्या हिरव्यागार निसर्गामध्ये बागडलो, किती मस्त वाटलं त्या निसर्गामध्ये. अशा या सगळ्या हिरव्या रंगांच्या छटा असलेल्या निसर्गाच्या गोष्टी आपण सगळ्यांना सांगत फिरू. ती वाऱ्याची झुळूक मनाला किती आनंद देऊन जाते, तो पानांचा स्पर्श किती आपल्याला मोहून टाकतो, हे जेव्हा आपण सांगत जाऊ तेव्हा या निसर्गावरती आपण कळत नकळत प्रेम करू आणि मग या निसर्गाला जपण्यासाठी आपले हात पुढे सरसावतील. कारण उज्ज्वल उद्यासाठी, उद्याच्या भवितव्यासाठी, उद्याच्या पिढीसाठी हा निसर्ग आपला जपला पाहिजे. कारण निसर्ग जगला तर मानवजात जगेल. लक्षात ठेवा, निसर्ग जगला तरच मानवजात जगेल. काय बरं संदेश देते ही कविता आपल्याला? रंग उद्याचे म्हणजे भविष्याचे. आपल्या भविष्याची चांगली बांधणी करण्यासाठी आपण वचनबद्ध राहूया. निसर्गातल्या अनेक रंगांचे वैभव आपण निर्माण करू शकतो या पर्यावरणाचे जतन करून. उद्या मजेने आनंदाने जगण्यासाठी आज जे काही करण्याची आवश्यकता आहे ते ते करण्यासाठी ही कविता आपल्याला प्रवृत्त करते. ती प्रत्येक कवितेच्या कडव्या शेवटी आपल्याला सांगते की रंग मजेचे रंग उद्याचे जपून ठेवा सृष्टी. तर आजपासून आपण काय करायचे?
जन्मा येऊन एक करावे, एका झाडा जीवन द्यावे. जन्मा येऊन एक करावे, एका झाडा जीवन द्यावे. या कवितेवरती जर कवितेचा भावार्थ तुम्ही व्यवस्थित केला तर रसग्रहणाला जो प्रश्न येतो त्याचं उत्तर तुम्हाला नीट लिहिता येईल. त्याचप्रमाणे कृतीप्रमाणे सोडवा याचंही उत्तर तुम्ही लिहू शकता. आणि समानार्थी शब्द या कवितेचे करा, म्हणजे या पद्धतीने फक्त कवितेचा भावार्थ आणि समानार्थी शब्द हा जर अभ्यास या कवितेवरती तुम्ही अगदी कौशल्यपूर्ण रीतीने केलात तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने कवितेची तयारी करता येईल. All the.